सप्टेंबर 1830मध्ये इंग्लंडमधील लिव्हरपूल ते मँचेस्टर या रेल्वे मार्गाच्या उद्घाटनाची माहिती नाना शंकरशेठ यांना समजली आणि संपूर्ण मुंबई शहराला आपल्या घराप्रमाणे समजणाऱ्या नानांना अशी गाडी आपल्या शहरातही हवी असं वाटू लागलं. त्यांनी तसा ध्यासच घेतला. त्यासाठी त्यांनी पुढाकार घेत जोमानं काम करण्यास सुरुवात केली. इंग्लंडप्रमाणेच मुंबईमध्ये रेल्वे सुरू करण्यासाठी नानांनी ब्रिटिश सरकारला तसा अर्जही केला. त्यांनी मुंबईत रेल्वे सुरू करण्याची संकल्पना त्यांचेच मित्र जमशेदजी जिजीभाई यांच्याकडे मांडली. या दोघांनी मिळून 1845 साली इंडियन रेल्वे असोसिएशनची स्थापना केली. याच माध्यमातून ते तत्कालीन ब्रिटिश सरकारला रेल्वे सेवा सुरू करण्यासाठी विविध प्रकारे समजावू लागले आणि याचाच परिपाक म्हणजे 1 ऑगस्ट 1849 रोजी the Great Indian Peninsula Railway म्हणजेच GIP रेल्वेची स्थापना झाली आणि मुंबईमध्ये रेल्वेच्या कामाला सुरुवात झाली. पहिल्या रेल्वेचं काम सुरू असताना नाना शंकरशेठ अत्यंत बारकाईने कामावर लक्ष ठेवून होते. लागेल ती ती मदत करत असत. तिकीट बुकिंग आणि इतर कार्यालयीन कामांसाठी त्यांनी स्वतःच्या बंगल्यातील काही जागा दिली होती, असं नाना शंकरशेठ यांच्या पाचव्या पिढीचे वंशज खुद्द विलास शंकरशेठ म्हणतात. आणि मग 16 एप्रिल 1853 रोजी दुपारी 3:30 वाजता 21 तोफांची सलामी स्वीकारत मुंबईतील बोरीबंदरहून म्हणजेच आत्ताचं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स ते ठाण्याच्या दिशेने भारतातील, तसं पाहायला गेलं तर आशिया खंडातील पहिली रेल्वेगाडी रुळावरून धावली. मुंबई ते ठाणे हा 32 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने 57 मिनिटात पूर्ण केला. पहिल्या रेल्वे प्रवासात तत्कालीन गव्हर्नर लॉर्ड यांच्यासह 400 प्रवासी होते. त्यातही त्या रेल्वेच्या एका कंपार्टमेंटला फुलांनी सजवलं होतं. त्यात बसण्याचा मान काही मोजक्याच लोकांना होता. त्यातच एक होते आपला मराठी माणूस, ज्यांच्यामुळे ती रेल्वे भारतात आली होती. ते म्हणजेच जगन्नाथ शंकरशेठ मुरकुटे उर्फ नाना शंकरशेठ. खरं तर पाहायला गेलो तर मुंबई हे काही राजधानीचं शहर नव्हतंच, पण नाना शंकरशेठ यांच्या प्रभावामुळं तो मान मुंबईला मिळाला होता. आणि सुरुवातीला आम्ही एक मुद्दा सांगितला होता की मुंबई सेंट्रल रेल्वे स्थानकाला नाना शंकरशेठ यांचं नाव देण्याच्या बातम्या कानावर येतात. तर भारतातील पहिली रेल्वे सुरू करण्यासाठी नानांनी केलेली धडपड दुर्लक्षून चालणार नाही आणि त्यासाठी मुंबई सेंट्रलसारख्या रेल्वे स्थानकाला नानांचं नाव देणं किती यथोचित आहे हे आपल्याला कळलंच असेल. आणि मुंबई सेंट्रल या स्थानकाला नाना शंकरशेठ यांचं नाव देण्याबद्दल तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून एकदा नक्की कळवा.